त्या ठिकाणी न ठेवता फक्त शेतकऱ्यांचं हित, ऊस उत्पादकांचं हित आणि कामगारांचं हित डोळ्यासमोर ठेवणं आणि कारखाना सुरू झाला पाहिजे ही भावना ठेवून आणि त्याला प्रतिसाद देऊन माननीय हेमंत पाटील साहेबांनी आज अतिशय ताकदीनं हा कारखाना सुरू केला. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि भविष्यामध्ये आम्ही कुठल्याही पक्षाचे असोत परंतु कारखाना चालवण्यासाठी ताकदीने त्यांना मदत करून अशा प्रकारच्या निमित्तानं शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मनोगत व्यक्त करण्याकरिता आमंत्रित करतो माननीय श्री विजयरावजी खडसे, माजी आमदार यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. माननीय श्री विजयराव खडसे.
रयतेचे राजे छत्रपती शिवराय, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक, या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय जेठमलजी माहेश्वरी, या कारखान्याचे माजी अध्यक्ष स्वर्गीय भाऊसाहेब माने, या ठिकाणी हा कारखाना सुरू होण्याच्या संबंधानं कामगार युनियनचे PM Patangrao हा कारखाना जेव्हा सुरू करायचा होता त्यावेळेस त्यांनी मोलाचं सहकार्य केलं, असे स्वर्गीय PM Patangrao यांच्या चरणी मी विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी पूजनीय महंत, आदरणीय विचारपीठ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी दूरदृष्टी ठेवून स्वर्गीय जेठमलजी नाईक साहेब असतील, जेठमलजी माहेश्वरी असतील, विठ्ठलराव देशमुख असतील, भाऊसाहेब माने असतील, नारायणरावजी वानखेडे असतील, या सगळ्या मंडळींनी प्रयत्न करून सहकार चळवळ उभी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. अनेक वर्ष कारखाना चालल्याच्या नंतर काही कारणाने हा कारखाना बंद पडल्याच्या नंतर मी फक्त आभार मानण्यासाठी या ठिकाणी उभा आहे की हा कारखाना सुरू करण्यासाठी या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी, मग ससाने साहेब असतील, तातूजी असेल, मी असेल, ह्या सगळ्या लोकांनी प्रयत्न केले की ज्या ज्या काही अडचणी होत्या, कामगाराची अडचण होती, बँकेची अडचण होती आणि प्रॉव्हिडंट फंड, PF fund, PF वाल्यांची अडचण होती, त्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी तातूजींनी सांगितल्या पद्धतीनं राजकीय मतभेद बाजूला सारून नितीनजी भुतडा, नामदेवरावजी ससाने, आम्ही या ठिकाणी प्रयत्न केले. खरं तर प्रयत्नाची पराकाष्ठा झाली. मला या कारखान्याचे व्यावसायिक समोर बसलेले दिसतात, त्यांनाही अनेकदा आम्ही या ठिकाणी मांडणी केल्या. PM पतंगरावच्या सोबत काल मी त्यांच्या अंत्यविधीच्या वेळेस बोलताना त्यांना सुद्धा आम्ही काम या इथल्या सभासदाचं, ऊस उत्पादकाचं हित लक्षात घेऊन तुम्ही त्या ठिकाणी हा कारखाना सुरू होण्यासाठी सहकार्य आणि मदत केली पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीसाठी एकदा त्या सगळ्या गोष्टी होऊन या काळातल्या अगोदरच्या काळामधलं सरकार असताना बाळासाहेब पाटील सहकार मंत्री होते, त्यांच्याकडून अखेरच्या मीटिंगमध्ये ससाने साहेबांनी आम्ही, मला वाटते तातूजी, आम्ही सगळेजण जवळपास 2-3 तास उभे राहिलो, मीटिंग लावली. त्या दिवशी खरं तर नजरजने साहेब, सुपारे साहेब, त्या दिवशी आमचं राज्य सरकार होतं, ते सरकार त्या दिवशी कोसळलं. अशा अवस्थेमध्ये द्विधा मनस्थितीमध्ये असताना हा कारखाना सुरू करण्याची ऑर्डर आम्ही तब्बल 3-4 तास उभे राहून या ठिकाणी कारखाना भाडेतत्वावर जाण्याच्या दृष्टिकोनातून ऑर्डर काढून घेतली आणि तो भाडेतत्वावर घेण्याचं काम या ठिकाणी आपले हिंगोली लोकसभेचे खासदार हेमंत पाटील साहेब यांनी घेतला आणि हा कारखाना घाट्यात गेल्या वर्षी घाटात गेला, याही वर्षी घाटा येणार आहे. यावर्षी थोडा उशीर झाला, खरं तर लवकर सुरू व्हायला पाहिजे होता. काय तांत्रिक अडचणी आल्या त्या माहीत नाही, कारण कारखानदारी ही काय सोपी गोष्ट नाही. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये पुढच्या वेळेसपासून हा सहकार क्षेत्रामधला जी दूरदृष्टी ठेवून या ठिकाणी उभा केला होता हा कारखाना पुढच्या वर्षीपासून अत्यंत ताकदीनं, आताही अत्यंत चांगल्या पद्धतीनं, उशिरा जरी सुरू झाला तरी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं हा कारखाना सुरू झालेला आहे. मी इथल्या तमाम कास्तकारांच्या बांधवाच्या वतीनं, ऊस उत्पादकांच्या वतीनं, ज्या ज्या लोकांनी हा कारखाना सुरू करण्यासाठी, मग PF वाले असतील, बँकेवाले असतील, युनियनवाले असतील, यांनी या ठिकाणी प्रयत्न केले आणि आपल्या माध्यमातून हेमंत पाटील साहेबाला, या कारखान्याचे अध्यक्ष आदरणीय देशमुख साहेब यांना विनंती करतो की ठरल्याप्रमाणे कामगाराचे जे देणं असेल, इतरांचं जे देणं असेल ते तातडीने देऊन या ठिकाणी हा कारखाना सुरळीतपणे चालवतात, तो अखंडपणे चालवा अशा आशयाची विनंती करतो. आम्ही बाजूच्या पक्षात असताना, विरोधामध्ये असताना सुद्धा एक कृतज्ञ भाव डोळ्यासमोर ठेवून, एक शेतकऱ्याचं हित डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आम्हाला विरोधी माणसाला सुद्धा या स्टेजवर बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली. तेव्हा मी हेमंत पाटील साहेब आणि अध्यक्ष या कारखान्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
अवघ्या काही क्षणातच मुख्यमंत्री महोदयांचं आगमन या ठिकाणी होते आहे. आगमनाबरोबर त्यांच्या शुभ हस्ते साखर पूजन होईल आणि त्यानंतर व्यासपीठावर त्यांचं आगमन झाल्याबरोबर या ठिकाणी प्रतिमांचं पूजन आणि दीप प्रज्वलन होईल. त्यानंतर लगेचच साहेबांचा सत्कार आणि मनोगत या ठिकाणी व्यक्त होणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी मी आमंत्रित करतो महंत माननीय श्री श्याम भारती महाराज यांना की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय महंत श्री श्याम भारती महाराज.
आज आपल्या उमरखेड तालुक्यामध्ये वसंत सहकारी साखर कारखान्याच्या साखर पूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा जो होऊ घातलेला कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला ज्यांची प्रामुख्याने उपस्थिती लाभली असं व्यासपीठ आणि या भागातील जो शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने इथे उपस्थित झाला तो शेतकरी राजा आणि खऱ्या अर्थाने या कारखान्याला जी नवसंजीवनी देण्याचं कार्य केलं ते खासदार हेमंत पाटील, खरोखर यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण हा जो कारखाना आहे हा काही काळासाठी बंद झाला होता. त्यावेळेस माझा शेतकरी राजा इथे कुठल्या परेशानीमध्ये होता हे आपल्याला सर्वांना श्रुत माहिती आहे. तेव्हा खरा हेमंत पाटलांनी ज्या पद्धतीने हा कारखाना सुरू केला आणि इथच्या शेतकऱ्यांना जे जीवदान दिलं, इथच्या शेतकऱ्यांनाच नव्हे तर इथं जे काम करणारे कामगार आहेत त्यांना सुद्धा जीवदान देण्याचं, संजीवनी देण्याचं कार्य हेमंत पाटलांच्या माध्यमातून झालेलं आहे. बंधूंनो, मला एवढंच सांगायचं आहे की आपला हा हिंगोली मतदारसंघ विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय मागासलेला आहे, यात तीळ मात्र शंका नाही आहे. त्यामध्ये विशेष करून आमचा किनवट मतदारसंघ हा आदिवासी बहुल भाग असल्यामुळे तिथेही मी हेमंत पाटलाला खासदार होण्याच्या अगोदर बोललो होतो की साहेब, आमच्या किनवट मतदारसंघामध्ये जर एखादा साखर कारखाना जर आणून दिला तर आमच्या भागातला शेतकरी सुखी संपन्न होईल. त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की निश्चित आम्ही प्रयत्न करू, परंतु हे प्रयत्न कुठेतरी थांबले असावे, काही कारण असावं. मला अपेक्षा आहे की आमचे नेते, आमचे आमदार असो, खासदार असो, आमच्या पक्षाचे नेते असो, हे निश्चितच विकासाच्यासाठी आमच्या भागाचा विकास करण्यासाठी निश्चितच प्रयत्नशील आहेत. आणि आपण बघतो आहे ज्या वेळेस 2014 मध्ये केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हापासून खऱ्या अर्थाने या देशाला विकासाचं धोरण राबवण्याचं कार्य माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत आपण पाहत आहोत आणि हे चालू राहत आहे. मला एवढं सांगायचं आहे की जेव्हापासून केंद्रामध्ये सरकार आलं तेव्हापासून माझा शेतकरी राजा सुखी संपन्न व्हायला सुरू झालेला आहे. माझ्या देशातील अंत्योदयापर्यंत पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी गरिबापर्यंत अनेक योजनांचं आयोजन केलेलं आहे. त्या योजना इथपर्यंत लॉन्च केल्या, त्यामुळे आज आपला देश सुजलाम सुजलाम होत चाललेला आहे. निश्चितच 2047 पर्यंत आपला देश विश्वगुरु आणि भविष्यामध्ये एक प्रगत राष्ट्र म्हणून उदयाला येईल हे मात्र मी आवर्जून सांगतो. शेतकरी बांधवांनो, खऱ्या अर्थाने आपल्या भागासाठी पाण्याची व्यवस्था हा फार मोठा प्रश्न आहे. मी माझ्या राजकीय नेत्यांना मी आवाहन करतो की माझ्या भागातील शेतकऱ्यांसाठी जर पाण्याची व्यवस्था जर भरपूर केली, जसं खासदार साहेबांनी आता सांगितलं होतं, माने साहेबांनी, की पैनगंगा नदीवर 7 बंधारे तसेच कव्यादीवर सुद्धा बंधारे व्हावेत. खरोखरच त्यांची जी असलेली तळमळ, कारण पाण्याशिवाय शेतकरी सुखी होत नाही हे मात्र ब्रीद ठरलेलं आहे. जोपर्यंत पाणी आणि विद्युत नाही तोपर्यंत आपला शेतकरी कधी संपन्न सुखी होणार नाही. बांधवांनो, मी आवाहन करतो या वसंत सहकारी कारखान्याच्या माध्यमातून की माझ्या आता येणारे मुख्यमंत्री आहेत एकनाथरावजी शिंदे, त्यांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी निश्चितच या शेतकरी राजासाठी ज्याही काही योजना लॉन्च करता येईल, पाण्याची असो विद्युत, सगळ्यात मोठा प्रश्न आहे विद्युत, कारण शेतकऱ्यांना जी विद्युत मिळायला पाहिजे ते मिळत नाही. कारण माझा शेतकरी राजा रात्रीला जाऊन पाणी देतो. माझी मुख्यमंत्र्यांना आव्हान राहील की व्यवस्था आपण निश्चित चांगली करावी, त्यांना कुठल्या पद्धतीने विद्युत पुरवठा करता येईल हे त्यांनी करावं. आणि खरं तर इथं बोलणारे वक्ते खूप आहे, मी तर एक फार छोटा कार्यकर्ता आहे, मला बोलण्याची संधी दिली आयोजकांनी, त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो, धन्यवाद करतो. आणि शेवटी शेवटी एकच सांगतो की बांधवांनो, <clears throat> येत्या 22 जानेवारीला आपल्या देशामध्ये प्रभू रामचंद्रांचं मंदिरात प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो की येत्या 22 जानेवारीला सर्वांनी राम मंदिराच्या निमित्तानं प्रभू रामचंद्रांचं पूजन करावं. एवढंच बोलून मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. खालील मान्यवरांना विनंती करतो आपण मंचाच्या डाव्या भागामध्ये उपस्थित व्हावं. श्री अजय देशमुख, श्री सुखदेव शेटे, श्री प्रितेश पाटील, श्री संदीप ठाकरे, प्रवीण मिराशे यांना विनंती करतो आपण मंचाच्या डाव्या भागामध्ये यावं. काही क्षणातच सन्माननीय मंत्री महोदयांचं, मुख्यमंत्री महोदयांचं आगमन या ठिकाणी होते आहे. आपणास विनंती आहे आपण सत्कारासाठी मंचाच्या डाव्या भागात उपस्थित व्हावं. अजय देशमुख, सुखदेव शेटे, प्रितेश पाटील, संदीप ठाकरे या सर्वांनी मंचाच्या डाव्या भागात उपस्थित व्हावं. काही क्षणातच सन्माननीय पाहुण्यांचं आगमन या व्यासपीठावर होते आहे. या ठिकाणचा कार्यक्रम आटपून सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना आखाडा बाळापूर येथे सभेसाठी जायचं आहे.
अतिशय व्यस्त असा कार्यक्रम असताना सुद्धा माननीय हेमंत पाटील यांच्या विनंतीला मान देऊन मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आज आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरिता उपस्थित होत आहेत. काही क्षणातच त्यांचं आगमन झाल्याबरोबर त्यांचे शुभ हस्ते साखर पूजनाचा कार्यक्रम संपन्न होईल आणि त्यानंतर लगेचच व्यासपीठावर माननीय महोदयांचं आगमन होणार आहे. मंचावर उपस्थित माननीय श्री राजेंद्र नजरधणे माजी आमदार यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना या ठिकाणी वंदन करून, ज्यांनी या वाळवंटामध्ये हे हिरवं स्वप्न पाहिलं असे या महाराष्ट्र राज्याचे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांनी हा वसंत फुलावा म्हणून त्या काळामध्ये त्यांच्या सहकार्यासह प्रयत्न केले. त्या सर्व सहकाऱ्यांचे खरं पाहिलं तर शेतकरी म्हणून आपण धन्यवाद व्यक्त केले पाहिजे. आजच्या या शेतकरी मेळावा आणि साखर पूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित दत्तबैठी आश्रमचे महंत आणि माहूरगडाचे महंत, उपस्थित सर्व मंचावरील लोकप्रतिनिधी, मान्यवर मंडळी आणि माझ्यासमोर बसलेले सर्व शेतकरी बंधू आणि पत्रकार मित्रांनो, खरं पाहिलं तर महागाव, उंबरखेड, हदगाव आणि पुसद आमच्या या चार तालुक्याची कामधेनू म्हणून ज्या वसंतला आम्ही पाहत होतो, तो वसंत कसा बंद पडला, का बंद पडला याच्यात खोलात कोणी न जाता राजकारण विरहित हा वसंत पुन्हा फुलला पाहिजे म्हणून ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचं तर मनापासून धन्यवाद आणि आभार. परंतु खऱ्या अर्थानं मधल्या काळामध्ये साखर उद्योग ज्या पद्धतीनं माघारी आला होता, उदाहरणार्थ दुसरे या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री स्वर्गीय सुधाकरराव नाईक यांनी पुष्पावंती नावाने जो गुणजाग आपला एक कारखाना उभा केला तोही सहकारमध्ये होता आणि बंद पडला.
आणि खरं पाहिलं तर या 4 तालुक्यामध्ये ऊसाचं क्षेत्र इतक्या प्रचंड प्रमाणात आहे की आम्ही एक नव्हे दोन नव्हे तर 5 कारखान्याला ऊस पुरू शकतो, एवढं मोठं आमचं ऊसाचं क्षेत्र आहे. 10 लाख मेट्रिक टनच्या वर आमचा ऊस या 3 तालुक्यामध्ये पिकतो. आणि असं असताना सुद्धा एकेकाळी शेतकऱ्याचे अतोनात या ठिकाणी हाल झाले. आपण सर्वांनी पाहिलं, आपण सर्वजण त्या गोष्टीचे साक्षीदार आहात. म्हणून ही कामधेनू चालू होणं काळाची गरज होती. आणि 14 ते 19 माझे सहकारी आणि आत्ताचे आपले खासदार हेमंत पाटील साहेब यांनी या ठिकाणी हिंमत केली की एक साधारणतः 70च्या दशकात उभी राहिलेली ही वास्तू परत भाडेतत्वावर चालवण्याची हेमंत भाऊंनी हिंमत केली. त्यासाठी त्यांच्या हिंमतीला दाद द्यावी लागेल. आणि म्हणून आज आपल्या इकडं ऊसाचा मोठा शेतकरी आहे. मध्यंतरी 4-5 वर्षापूर्वी आमच्या पत्रकार बांधवांना माहिती आहे, त्यांनी मोठमोठ्या बातम्या लावल्या की ऊस काढण्यासाठी शेतातून या ठिकाणी आम्हाला स्वतःचे पैसे लावावे लागत होते, एवढे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे हाल झालेत. परंतु सुदैवाने आमच्या तालुक्यामध्ये 3 नद्या आहेत, 2 या ठिकाणी सुंदर असे कारखाने आहेत, परंतु आम्ही चालू शकलो नाही, ही आमची कदाचित कमजोरी असेल. परंतु या पुढे सोयाबीन असेल, कापूस असेल, शेतकऱ्यांना आज उत्पन्नाच्या तुलनेत, खर्चाच्या तुलनेमध्ये ते पीक परवडणार नसल्यामुळं ऊसाशिवाय आमच्या शेतकऱ्याला पर्याय नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हा वसंत असेल, स्वर्गीय सुधाकरराव नाईक यांनी स्थापन केलेला पुष्पावंती असेल, हे दोन्ही कारखाने याच पद्धतीने चालू राहावेत. खरं पाहिलं तर पुष्पावंतीच्या बाबतीत असं झालं होतं की स्वर्गीय विलासरावजी देशमुख तातूजी या राज्याचे मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांनी एक निर्णय केला होता की यापुढे सहकारी तत्वावरची कुठलीही कारखाने विक्रीस काढायची नाही. मी ऑक्टोबर 2014ला आमदार झालो आणि तत्कालीन मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना 29 नोव्हेंबर 2014ला पत्र दिलं की आपण सहकार क्षेत्राची आणि या ठिकाणी MSC बँकेची मिळून बैठक लावली पाहिजे आणि त्यावर जे काही कर्ज असेल एक तर भाडे तत्वावर देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, नाहीतर तो कारखाना विक्री काढला पाहिजे. अनेकांचा विरोध होता की आम्ही रक्ताचं पाणी करून त्या ठिकाणी सहकार तत्वावर कारखाना उभा केला. मी आपल्याला सांगायची गरज नाही आपल्या इकडचं सहकार कसं चालते, मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, परंतु असं म्हणतो की जे सरकार करत नाही ते सहकार करू शकते, पण आमच्या विदर्भाला काय शाप आहे माहीत नाही, आम्ही सहकारातून लोकांना सहकार्य करू शकत नाही. त्यामुळं ही कारखाने चालू होणं काळाची गरज होती. म्हणून दारोदार साखर सम्राटांच्या आम्ही दारावर गेलो, परंतु साखर उद्योग घाट्यात असल्यामुळं कोणी कारखाना घ्यायला तयार नव्हतं. शेवटची एक आशा होती की या देशाचे रस्ते विकास मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी समोर आम्ही गेलो आणि सांगितलं की साहेब, आता महाराष्ट्रातल्या सर्व साखर सम्राटांना आम्ही भेटलो, कोणी भाडे तत्वावर किंवा विकत कारखाना घ्यायला तयार नाही. आपली विनंती आहे की या विदर्भातला हा सहकारी तत्वावरचा आणि बैलबंडी क्रशिंगचं क्षेत्र असलेला हा कारखाना आहे, आपण आपल्या पूर्ती ग्रुपने घेतला पाहिजे. आणि मी या ठिकाणी खरं पाहिलं तर सांगण्यासारखं नाही, परंतु गडकरी साहेब काय बोलले की नगरधने 10 उद्योग करायचे उभे असतील तर सांग, आपण 1000 कोटी उभे करू, परंतु साखरेचं नाव घेऊ नको. मी 4 युनिट चालवले आणि परता त्याच्यामध्ये लंबा झालो, पुन्हा साखरेचं नाव काढशील तर याद राख, अशी तंबी सुद्धा दिली. कारण साखर उद्योग एवढ्या मोठ्या घाट्यात होता आणि अशा स्थितीमध्ये आमच्या शेतकऱ्याच्या हाल अपेष्टा झाल्या. परंतु त्या ठिकाणी दोन्ही कारखाने आज चालू होत आहे. हे चालू चालू असल्यामुळं आमच्या शेतकऱ्यांचा ऊस आज क्रशिंगला जात आहे. नाही तर आजही आम्हाला विनंती करावी लागत होती. लोकप्रतिनिधीला सातत्यानं शेतकऱ्यांचे फोन असतात की साहेब आमचा ऑक्टोबरचा प्लॉट आहे, आमचा नोव्हेंबरचा प्लॉट आहे, आज जानेवारी आला तरी आमचा ऊस जात नाही. परंतु आजच्या पद्धतीला आमचे 2 साखर कारखाने चालू असल्यामुळं आज कुठल्या लोकप्रतिनिधीला त्रास नाही की कुठल्या लीडरला काही फोन करावा लागत नाही, कारण या ठिकाणी दोन्ही आमचे या ठिकाणचे कारखाने सुरू आहेत. वरिष्ठ नेत्यांनी त्या काळात जी स्वप्न पाहिली होती ती याचसाठी पाहिली होती की आमचा शेतकरी सुखी समाधानी झाला पाहिजे. या निमित्तानं या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय येणार आहेत. खरं पाहिलं तर त्यांच्यासमोर काही विषय मांडायचे होते, परंतु हेच त्यांना का आपल्या त्यांचे जे अधिकारी आहेत ते कळवतील की जसं आमच्या इकडे आज हे साखर उद्योग सुरू झाले त्या पद्धतीने आमच्या उशाला इसापूर धरण आहे, इकडे महागाव तालुक्यामध्ये लोअरपूस प्रकल्प आहे, याचं जर टेलपर्यंत पाणी गेलं तर खऱ्या अर्थानं आमचा विकास होईल. रस्ते, पुलं, गावातले विकास हे तर सातत्यानं चालणारी प्रक्रिया आहे. मग या ठिकाणी आम्हाला आता कशाची गरज असेल तर खऱ्या अर्थानं इसापूरचं टेलपर्यंत पाणी जाणं, आजही मतखंडामधले त्या ठिकाणचे चऱ्या असतील, कॅनल असतील, आजही अर्धवट स्थितीमध्ये आहेत. 16-17ला थोडंफार काम झालं, त्यानंतर आजही काम बंद आहे. आणि लोअर पूस प्रकल्प वेणीचा एवढा जलसाठा असून सुद्धा आजही त्या ठिकाणी टेलपर्यंत पाणी जात नाही. माझी या ठिकाणी जे मुख्यमंत्र्यांचे कोणी अधिकारी उपस्थित असतील आणि पर्टिक्युलर मी हेमंत भाऊंना विनंती करतो की आपण मिशन मोडवरती या दोन विषय हाती घेऊन टेलपर्यंत पाणी कसं जाईल यासाठी.